नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. नेहमीप्रमाणे आपण ग्राउंडवर जाऊन व्हिडिओ बनवत असतो, त्याचाच हा एक भाग आहे. आपल्याला माहिती आहे की पालघर पूर्व साईडला एक देवखोप म्हणून एक गाव आहे. त्या गावातला हा खूप मोठा असा मोठी अशी एक गोशाळा आहे. त्या गोशाळेला आपण भेट देतोय. सर्वांना गोशाळेचं महत्त्व माहिती आहे, गाईचं महत्त्व माहिती आहे आणि त्यानिमित्ताने आपण हा एक व्हिडिओ बनवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय की जवळजवळ आपण सविस्तर माहिती घेणारच आहेत, पण माझ्या माहितीनुसार आता 1000च्या आसपास गोधन आहे आपल्याकडे इकडे या शाळेमध्ये. त्याची निगा कशी राखतात, नेमकं काय करतात, आता बघितलं असेल तर तुम्हाला मी दाखवतो पुढे की अगदी थंडावा आहे, म्हणजे पाणी सोडतात वरून आणि एकदम स्वच्छ आहे. या गोशाळेचे ट्रस्टी आपल्यासोबत आहेत. म्हणजे खूप गायी वगैरे मोठ्या प्रमाणात आहेत, वासरं मोठ्या प्रमाणात, म्हणजे कशा प्रकारे हा डोळारा सांभाळतात ते त्यांनाच आपण विचारत आहे. सर, हे केव्हापासून आपण सुरू केलं?
हे आपण 2004मध्ये केलं.
2004 पासून.
ओके.
मला प्रश्न पडतो की एवढा मोठा डोळारा तुम्ही कसं काय सांभाळतात म्हणजे?
आम्ही जैन लोक जीवदयाला आमची कुलदेवी मानतो.
ओके ओके
आम्ही त्याच्यासाठी सगळं करतो. आणि तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये 80% आमच्या जैन लोकांचीच गौशाळा असते.
गोशाळा आहे, बरोबर.
आमच्या गुरु महाराजांनी आम्हाला एक सांगितलं की इकडं पण तुम्ही एक गौशाळा करा, तर आम्ही इकडे केली 2004मध्ये.
मी बघितली की स्वतः तुम्ही म्हणजे स्वतःच, म्हणजे असं जनरली कसं असतं की मी गोशाळा ओपन केलेली आहे आणि मग कर्मचारी काम करतात, असं नाही. तर तुम्ही बघितलं, तुम्ही स्वतः तिथे, अगदी खूप आनंद वाटला.
आम्ही डेली येतो इकडं. मी माझी वयाची स्वतःची फॅक्टरी आहे. रविवारी तुम्ही केव्हा येणार ना तिकडे, रविवारी तर फार पब्लिक आहे. रविवारचं सगळं पाठीमागं बोर्ड लिहिलं आहे ना सगळं, रविवारी एवढी पब्लिक येणार आमच्याकडे. तर ते लोक सगळे बॉम्बेहून येतात आणि गायींना खायला घालतात. म्हणजे लग्नामध्ये कसा असतो जेवण तसं.
ओके ओके तसं तसं म्हणजे खूप एक बरेच जण बोलतात गोमाता गोमाता, पण प्रत्यक्ष काम करणारे लोक खूप कमी आहेत. त्यापैकी एक तुम्ही आहेत. खरंच खूप खूप म्हणजे ह्या गोशाळेमध्ये येऊन भेटून खरंच तुम्हाला खूप आनंद झाला. अजून तुम्ही एक संदेश काय देणार लोकांना, काय सांगणार तुम्ही एक गोधनविषयी रस्त्याला आपण?
आता आपल्या महाराष्ट्र सरकारने गौमातेला राज्यमाता घोषित केलं आहे.
राज्यमाता.
त्यांचे फार फार आभार, कारण आत्तापर्यंतच्या कुठल्याही गव्हर्नमेंटनी हे अंमलात आणलं नव्हतं. आपल्या शिंदे साहेबांनी फार त्याच्यात पुढाकार घेतला आहे. त्याच्यानंतर फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेबांनी पण घेतला आहे आणि ते गौसेवा आयोग बनवलं आणि ते आता आम्हाला प्रति गाई 50 रुपये रोजचे त्यांनी मानधन देणार फक्त गायींना.
मानधन. गायींसाठी.
बाकी त्यांची आमची प्रोसिजर चालू आहे की तुम्ही बैलांना पण द्या, म्हशीला पण द्या. आणि आमच्याकडे जेवढे आहेत ना हे गाई, बैल हे सगळे कतलखान्यातून सोडवलेले. कसे की गाडी खाटकी भरून जातो आणि ते ट्रक पकडतात. मग तिकडचे ते आमचे जैन लोक असतात, ते सांगतात ह्याचा खर्च मी देणार. आपल्या आजूबाजूला जी गौशाळा आहे ते त्यांच्याकडे ते पाठवतात.
मी असे बघितले की बकरी मला वाटतं चालवलेली ती तुम्ही घेतली का मी सांभाळतो वगैरे असं, बकरी की ससे वगैरे असं काहीतरी विषय मी बघितलाय.
बकरी, ससे सगळे.
सगळं तसंच आहे का? बघा, महान कार्य आपण बघतो, फक्त पुस्तकात आपण वाचतोय. प्रत्यक्ष महान कार्य म्हणजे काय असतं, ते ग्राउंड लेवलला जाऊन काम करणं म्हणजे महान कार्य असतं. ज्या महिला आहेत म्हणजे त्यांचं पण आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप पवित्र असं ते काम करतात, म्हणजे त्यांना ती संधी मिळाली असंही मी म्हणतो की गायींची सेवा करण्याची संधी मिळाली, त्याच्यातून त्यांचा संसार पण चालतो आणि एक संधी पण मिळाली त्याच्या. ह्या सगळ्या ताई आहेत आपल्यासोबत, त्यांचं सुद्धा खूप सुंदर असतो. आपण हा हिरवा चारा आहे गायींसाठी ठेवलेला, दिसतो सगळा हिरवा चारा. हा उंट दिसतो, हा उंट ट्रॅकला फसलेला. पालघर आणि बोईसर पोलीस यांनी याची सुटका करून देवखोपच्या आपल्या ह्या गोशाळेमध्ये त्याला ठेवलेला आहे.